साहेब.
मी आता लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगदरी या गावामध्ये भरत कराड नावाच्या एका ओबीसी कार्यकर्त्याने ओबीसीचं आरक्षण संपलं असं सांगत आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या कुटुंबियांना त्यांचं सांत्वन करण्यासाठी मी जातो आहे. दुसरं असं की हा प्रश्न मी दुसरं कोणाला किंवा ज्यांचं शिक्षण नाही अशा नेत्यांसाठी नाही. माझा प्रश्न जे सुशिक्षित मराठे आहेत, जे मुख्यमंत्री झालेले आहेत, मंत्री झालेले आहेत, खासदार झालेले आहेत, ज्यांना आरक्षण म्हणजे काय कसं हे कळत आहे, त्यांच्यासाठी मी विनंती करतो. आपण लक्षात घ्या, त्यावेळेला 50% रिझर्वेशन होतं आणि 50% ओपन होतं. ब्राह्मण समाज किती, 1, 2, 3%, आणखी दुसरे 2-4, पण जास्तीत जास्त मराठा समाजात त्या 50% होता. परंतु तरी सुद्धा आंदोलन झालं आणि मोदी साहेबांनी मग Maharashtra पासून गुजरात हरियाणापर्यंत 10% जे आर्थिक दृष्ट्या शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे परंतु सामाजिक दृष्ट्या मागास नाही अशांसाठी 10% आरक्षण दिलं. त्याच्यामध्ये सुद्धा त्या 10% 80% फक्त मराठा समाज एकटाच होता. त्यानंतर सुद्धा मागणी झाली की आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे. आता केवळ मराठा समाजाला पुन्हा 10% आरक्षण दिलं गेलेलं आहे. आता तरी सुद्धा सगळ्या मराठा समाजाला ओबीसी घ्या, ओबीसी मध्ये घ्या अशा प्रकारचे आंदोलन होत आहे, प्रेशर निर्माण केलं जात. मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला 10% मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर EWS मध्ये तुम्ही 80-90% असता, तेही तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे 50% मध्ये तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहित नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही.